Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आळूच्या पानांची कुरकुरीत भजी आणि त्याच्याबरोबर हादग्याच्या फुलांची भजी तयार करणार आहोत. ही पानं आणि फुलं आपण आपल्या बागेतली घेतलेली आहेत. ती हादग्याचं फुलांचं झाड पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे आहे हादग्याचं फूल आणि त्याचं हे झाड आहे. हे आपण आपल्या बागेमध्ये लावलेलं आहे. ही झाडं आता आपल्याला स शक्यतो दिसत नाहीत. ही पूर्वी शेतामध्ये झाडाच्या आपल्या शेतामध्ये बांधाच्या कडेला पूर्वी लावायचे, ज्याच्यामुळं पिकांचं संरक्षण व्हायचं आणि त्यांचा जो पाला आहे तो जनावरांना खाण्यासाठी उपयोगी पडायचा. काही ठिकाणी या पानांची पण भाजी करतात. हादग्याच्या झाडाचं आणि एक नाव आहे अगस्ता. अगस्ता हे झाडाचे पानं, फुलं, फळं, शेंगा सगळ्याच आहा आपल्या आहारामध्ये आपण त्यांचा उपयोग करू शकतो. आणि तसेच हे जे झाड आहे त्यांना हे दोन फुलं आलेली आहेत. ही फुलं हल्ली शक्यतो कुठे पाहायला मिळत नाहीत. कधी जर तुम्हाला मिळाली तर नक्की घ्या. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजीवनसत्व असतं. तसेच हे सर्दी, डोकेदुखी, वाताचा विकार, पोटदुखी आणि त्वचा विकारासाठी सुद्धा ही फुलं खूप उपयोगी असतात. या झाडाच्या पानांची, फुलांची आणि या फुलांचे न जे बी तयार होतं त्या शेंगांची सुद्धा भाजी करतात. आपण आपल्या बागेमध्ये आळूची पण पानं लावलेली आहेत. ही आळूची पानं आता आपण तोडणार आहोत. आळू चांगल्या ठिकाणी जर लावला तर तो घशाला खवखवत नाही. मार्केटमध्ये भाजीमध्ये भा मा आपण जेव्हा भाजी विकत घेतो तेव्हा बऱ्याच वेळा तो आळू असतो तो घसा खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना घसा दुखीचा त्रास होतो. त्यामुळे बरेच जण आळू खायला टाळतात. पण चांगला जागेवर जर तो लावला तर तो घसादुखीचा त्रास होत नाही. आळू खूप औषधी असतो. आळूमध्ये मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतं, व्हिटॅमिन ई ई असतं, ज्याच्यामुळे आपले स्नायू आणि हाडं बज मजबूत होतात. आपण मा पालक, मेथी, करडई ह्या भाज्या कच्च्या खातो, पण आळूची पानं कच्ची ख खाता येत नाहीत, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्सलेट असतं, जे कच्ची आळूची पानं जर खाल्लं तर आपल्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आळू नेहमी शिजवूनच खावा लागतो. आता आपण भजी तयार करण्यासाठी जाडसर दळून आणलेलं हरभरा डाळीचं पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ, ओवा, हळद, लाल तिखट हे सर्व घेतलेलं आहे. जाडसर डाळीचं पीठ घेतल्यामुळे आपली भजी कुरकुरीत होतात. आणि आता हिरव्या मिरच्या आपण पोटामध्ये कट करून घेतल्या आहेत. आपल्या पिठामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे, आपण रॉक सॉल्ट घातलं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला डाळीचं पिठाने ज्यांना त्रास होतो तो होत नाही. आणि एक चिमूटभर खायचा सोडा घातला आहे आणि अशा पद्धतीनं आपण सर्व पीठ एकत्र करून घेतलं आहे. आता आपण फुलं धुवून घ्यायची आहेत आणि त्याच्या आतमधला जो दांडा आहे तो काढून टाकायचा आहे. याच्यामुळं ती फुलं कडू लागतात, म्हणून आपण आतले आतला जो दांडा आहे तो काढून टाकत आहोत.
अशा पद्धतीनं तो काढायचा आहे आणि ती फुलं स्व स्वच्छ करून आपण त्यांची भजी करणार आहोत. ही फुलं जर जास्ती असतील तर तुम्ही याची भाजी पण खूप छान लागते. अशा पद्धतीनं पिठामध्ये डीप करायचं आहे आणि आपण त्याची भजी करणार आहोत. आणि आता आपण आळूची पानं कोकमच्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. कोकमच्या पाण्यामुळे त्या आळूच्या पानांमध्ये जर थोडासा घसा खवखवीस ज्यांना त्रास होतो तो होत नाही. आपले पानं आहेत ती अतिशय क स्वच्छ आणि चांगल्या क्वालिटीची असल्यामुळे आहेत, तरी पण आपण त्यांना थो आळूच्या कोकमच्या पाण्यामध्ये धुवून दाखवत आहोत, कारण ब सगळ्यांनाच अशा पद्धतीची पानं मिळतीलच असं नाही. पानांच्या ज्या वरच्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यांना आपण बारीक कट करून घेणार आहोत. आपण ह्यांना बारीक कट करून यांची भजी तयार करणार आहोत. आता ही कट केलेली पानं आहेत, त्याच्यामध्ये मी आता दोन कट केलेले कांदे घातलेले आहेत. आता हिरव्या मिरच्या ज्या आपण पोटात कट करून घेतल्या होत्या त्या तेलात प्रथम तळून घ्यायच्या आणि तळल्यानंतर लगेचच त्यांच्यावर मीठ टाकायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित मिरचीला चिकटतं. आणि आता आपली फुलं आहेत ती पिठामध्ये डीप करायची आहेत आणि ती तळून घ्यायची आहेत. ही भजी खायला खूप छान कुरकुरीत मस्त लागतात आणि ती फुलांची पण टेस्ट खूप युनिक असते. अशा जे you unique पद्धतीच्या रानभाज्या आहेत त्या नक्की आहारात घ्याव्यात, कारण ह्यांच्या या झाडांवर कुठल्याही पद्धतीचं आपण औषध किंवा फर्टिलायझर कुठलीच गोष्ट घातलेली नसते, नॅचरल उगवलेली ही झाडं असतात. त्यामुळे ह्यांची जी फळं फुलं पानं असतात ती खूप औषधी असतात. आता आपण त्याच पिठामध्ये आळूची पानं आणि कांदा मिक्स करून त्यांची पण भजी तयार करून घेणार आहोत. आळूची पानं आणि हादग्याची फुलं हे दोन्हीही रानभाजीमध्येच मोडतात, कारण ह्या ह्या नॅचरल उगवलेली ही झाडं आहेत. ह्यांना कुठलंही आपण रासायनिक खत किंवा कुठलंही औषध घातलेलं नसल्यामुळे ह्या भाज्या आहेत त्यांचे चव पण एकदम नॅचरल येते. आपली हादग्याची फुलांची भजी ही याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातल्यामुळे हे भरपूर वेळ कुरकुरीत राहतात. आणि आता आपली आळूची पानांची पण भजी तयार झालेली आहे. आपली जी ही रेसिपी आहे हादग्याच्या फुलांची भजी आणि आळूच्या पानांची भजी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.
रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो, त्या रेसिपीज पहा आणि तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की सांगा. आपल्या चॅनलवर आपण मुद्दाम हादग्याचं फूल आणि त्याचं झाड दाखवलं आहे. मुलांना किंवा घरा बऱ्याच जणांना हे झाड कसं दिसतं तेच माहिती नसतं, त्यामुळे ते झाडाचं आणि फुलांचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.